नमस्कार शेतकरी मित्रांनो, खूप जण शेतकरी आता काय माहितीये का सध्या सोलार कंपनीच्या प्रतीक्षेमध्ये आणि आता पहिल्यापेक्षा फार कमी शेतकरी असे राहिलेले की ज्याला चांगल्या कंपनी घ्यायचे. आणि काही काही शेतकऱ्यांनी काय केलेलं माहितीये का, रब्बी हंगामामुळं त्याने कोणत्याही कंपनीची असं आणलेला ती पोर्टलला जी दिसती ती निवडून घेतली, कारण लवकर पाहिजे आणि रब्बी हंगाम जो आहे त्याच्यामध्ये वापरायला भेटली पाहिजे, कारण लाईट काय बरोबर टिकत नाही, बऱ्याच जणांचं ते तक्रार आहे. आणि काही जणांचं काय होतं, खराब झाल्याच्या नंतर त्या एरियातले जे काय असते अर्धे शेतकरी हे सोलरवर अवलंबून असते, तर मग ते काय होते नीट लवकर होत नाही, मग तुमचं नुकसान होतं. परंतु काय होतं माहिती आहे मित्रांनो, जर तुम्ही आता कोणती पण कंपनी सिलेक्ट केली ना मित्रांनो, तर ती कंपनी तुम्हाला लवकर जे मटेरियल असेल, चांगली कंपनी असेल एखादी, तर ती तुम्हाला लवकर जे पंप आहे त्याचं मटेरियल लवकर देत नाही मित्रांनो, आणि इन्स्टॉलेशन पण लवकर करत नाही. कमीत कमी त्याला दोन ते तीन महिने लागते आणि त्या कालावधीमध्ये तुमचा हरभरा निघून जातो. त्यामुळं पंप निवडत असताना व्यवस्थित निवडा. बऱ्याच जणांचं काय झालेलं माहितीये का, दोन दोन तीन तीन महिने नाही तर कमीत कमी सात सात आठ आठ महिने झाले, काही काही वर्ष सुद्धा झाले त्याचे पंप इन्स्टॉलेशन झालेले नाही. आता चांगल्या चांगल्या कंपन्या असे जे आहे मित्रांनो, त्या कंपनीचं माहिती आहे का इन्स्टॉलेशन आणखीन पण झालेलं नाही, परंतु काय माहिती का ते चालू आहे, चांगली कंपनी असल्यामुळे येईन आज न उद्या आज न उद्या. परंतु काय माहिती का तुमचं स्टेटस सुद्धा चेक करत राहा, कारण कधी कधी काय होतं तुम्ही कंपनी निवडलेली आहे आणि तिकडे त्या कंपनीवाल्यांनी काय केलेलं तुमचं इन्स्टॉलेशन कंप्लीट म्हणून दुसऱ्या त्याच्यावर फोटो काढून टाकलेली, त्यामुळे काय होतं माहिती आहे का तुम्हाला प्रॉब्लेम येतो आणि तुमचं मटेरियल जे आहे ते लवकर भेटत नाही किंवा तिकडेच गायब होतं. असं सुद्धा होऊ नये तुमच्या सोबत, त्यामुळे तुम्ही तुमचं स्टेटस चेक करा मित्रांनो. बऱ्याच जणांचं तसं होतं आणि तसे मला पर्सनली मेसेज येतात. त्याच्यानंतर राहिला प्रश्न तर आता कंपनी कधी येणार, तर शक्ती कंपनीचं बऱ्याच जण वेटिंगवर होते, ते सांगत होते की बाबा सर आम्हाला सांगा नेमकं कधी येणार कंपनी कधी नाही. तर मित्रांनो मी एक लाईन म्हणून अपडेट घेतली होती, परंतु ते काय म्हणले मला की सर आज म्हणजे किती, आज दोन डिसेंबर, तर आज कदाचित शक्ती कंपनी जी आहे ती आज रात्री येऊ शकते, लिस्ट होऊ शकते, पण फिक्स सांगता येत नाही. तर आपण एक दोन दिवस धरायचं, तरी पण मी तुम्हाला आली कंपनी मित्रांनो तर अपडेट देईन. जे पण चांगल्या कंपनी आल्या त्या मी फेसबुकला नक्की अपडेट देत असतो, युट्यूबला, इंस्टाग्रामला सगळीकडे अपडेट देत असतो मित्रांनो. त्यामुळं युट्यूब असो, फेसबुक असो किंवा इंस्टाग्राम, तुम्ही तिथं फॉलो करून ठेवा, नक्कीच तुम्हाला तुमचं सोलार चांगली कंपनी निवडण्याचं संधी मिळेल मित्रांनो माझ्या माध्यमातून. धन्यवाद.